मुळशी पॅटर्न आपल्या सगळ्यांनीच पाहिला असेल. बिल्डरांनी जमिनी खाल्ल्यानंतर रावल्या शेतकरी राहत नाही. शेती वगैरे सोडून तो थेट गुन्हेगारी विश्वात घुसतो, भाई बनतो, सुपाऱ्या घेतो, बक्कळ पैसा कमावतो आणि आपल्याच कर्मांमुळे तो मरतो. हा भाग वेगळा, पण असंच काहीसं मुंबईच्या बाबतीत घडलं होतं. आजच्या पिढीला गिरणी आणि Girani Kamgar ही गोष्ट माहीतच नसावी. आपल्याच आजापंजांनी एकेकाळी या गिरण्यांमध्ये काम केलं होतं, पण नंतर काही कारणांमुळे या गिरण्या बंद पडल्या. लाखो लोक बेघर, बेरोजगार झाली. त्याचवेळी गिरणी कामगारांनी ऐतिहासिक संप पुकारला होता. पण याचवेळी काहींनी अंडरवर्ल्डचा रस्ता धरला. म्हणायला गेलं तर कामगार क्षेत्रातच अंडरवर्ल्ड घुसलं होतं, पण नंतर हे गुन्हेगारी विश्व, गँग वॉर संपलं. नऊ जुलै दोन हजार पंचवीसला भारतभरातल्या कामगारांनी काही मागण्यांसह संप पुकारला होता आणि पुन्हा एकदा हा गिरणी कामगार संप, बेरोजगारी हा विषय समोर आलाय. आज याच Girani Kamgar Underworld या विषयावर आपण प्रकाश टाकूया. पण त्याच्या आधी गाजावाजाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. मुंबईत पहिली गिरणी ताडदेवला उभी राहिली अठराशे त्रेपन्नला. त्याच्यानंतर मोठमोठ्या गिरण्या उभ्या राहायला सुरुवात झाली. रोजगार आला, लाखो माणसं कामगार म्हणून रुजू झाली. कामासोबत एक समाजव्यवस्था इथे उभी राहिली. पहिली गिरणी उभी राहिल्यानंतर पुढच्या शंभर वर्षात एकट्या मुंबईत आठ हजारांच्या वर फॅक्टरी होत्या. एकोणीसशे ऐंशी पर्यंत हीच संख्या सोळा हजारांवर पोहोचली होती. एकोणीसशे ब्याऐंशीचा जो ऐतिहासिक संप झाला तेव्हा दहा लाख कामगार ॲक्टिव्ह होते. पण जशी नवीन टेक्नॉलॉजी येत गेली तसं कापड उद्योगसुद्धा पॉवरलूमच्या अंडर गेलं. तसं पाहायला गेलं तर एकीकडे उंच उंच बिल्डिंगी उभ्या राहत होत्या, तर दुसरीकडे चाळींचं साम्राज्य होतं. या चाळींमध्ये हा गिरणी कामगार राहायचा. काम असलं तरी तो कुटुंब पोसता येईल इतक्या पगाराचं नव्हतं. त्यावेळी काम करणारा एक आणि खाणारी तोंड अनेक अशी परिस्थिती होती. एका माणसावर अख्खं कुटुंब होतं. त्यामुळे कामगारांनी पगारवाढ हा मुद्दा पुढे करून संपाची मागणी केली. दुसरीकडे पॉवरलूमचं टेन्शनच होतं. एकोणीसशे पन्नास साली जे पगाराचं स्टँडर्ड होतं तेच एकोणीसशे ब्याऐंशी पर्यंत सुरू होतं, म्हणून कामगार कंटाळले होते. शिवसेना त्यावेळी पंधरा वीस वर्षांचीच पार्टी होती. त्यात बाळासाहेबांनी महाराष्ट्रात आणि खास करून मुंबईत आपलं वजन वाढवलं होतं आणि याच कारणाने बाळासाहेबांनी कामगारांच्या मागण्यांसाठी पुढाकार घ्यावा, लीड करावा अशी कामगारांची इच्छा होती. एकोणीसशे ऐंशी साली फक्त एक दिवस संप पुकारला गेला. तेव्हा बाळासाहेबांनी घोषणा केली की कामगारांना दोनशे रुपये इतकी पगारवाढ केली नाही तर गिरण्या बंद होतील. कामगारांना यावेळी पगारवाढीचं काम होईल असं वाटलं होतं, पण बाळासाहेबांनी त्यावेळचे मुख्यमंत्री ए आर अंतुले यांच्यासोबत काहीतरी चर्चा करून मी हा संप करणार नाही असं जाहीर केलं. कामगारांची प्रचंड निराशा झाली. आता नेतृत्व कोणाला द्यायचं याचा विचार ते करत होते, पण यामध्ये एंट्री झाली कामगार नेते डॉक्टर साहेब दत्ता सामंत यांची. सतरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीला दत्ता सामंत यांच्या नेतृत्वात ऐतिहासिक संप पुकारण्यात आला. हा लढा शिस्तीने सुरू होता. दोन लाख कामगार रस्त्यावर उतरले होते. दोन महिने हा संप चालूच होता, पण निर्णय होत नसल्यामुळे संप चिघळत गेला. कामगारांचा गोंधळ उडाला होता. संपाचा काहीच तोडगा लागला नाही. चर्चेच्या फेऱ्या झाल्या. इतकंच काय तर दत्ता सामंत थेट दिल्लीत इंदिरा गांधींची भेट घ्यायला गेले होते, मात्र गांधींनी भेट टाळली.
संपाचा काहीच निकाल लागत नव्हता. राजकारण सुद्धा मध्ये आलं. जवळपास दीड वर्षानंतर संप विखुरला गेला आणि लाखो कामगारांच्या नोकऱ्या गेल्या. त्यामुळे अनेक कामगार आपापल्या गावाला निघून गेले, ते परत आलेच नाहीत. काहींनी आपले दागदागिने, घरं, जमिनी सगळं काही विकलं. कुटुंब पोसायला काहींनी बिझनेस सुरू केला, पण बिझनेस सगळ्यांच्याच तत्वात बसणारा नव्हतं. हा तोच काळ होता जेव्हा मुंबईवर अंडरवर्ल्डचं राज्य होतं. आता जे बेरोजगार होते त्यांना पैसा कमावण्यासाठी काहीतरी हातात हवंच होतं. त्यामुळे गिरणीत काम करणाऱ्या काही तरुणांनी आणि यासोबतच अनेक कामगारांच्या मुलांनी आता गुन्हेगारीशीच हात मिळवायचं असं ठरवलं. थिएटराबाहेर तिकीटं ब्लॅक करण्यापासून ते वेगवेगळे दोन नंबरचे धंदे ते करू लागले. यातली काही मोठी नावं म्हणजे अरुण गवळी, अमर नाईक, रमा नाईक, अश्विन नाईक, बाबू रेशीम. या सर्वांचं बॅकग्राऊंड गिरणी कामगार फॅमिलीचंच. अरुण गवळी स्वतः गिरणीमध्ये काम करायचा. गिरण्या बंद पडल्या आणि ही लोकं अंडरवर्ल्डमध्ये आली. मग पुढे मटका, सुपाऱ्या, मर्डर, स्मगलिंग वगैरे वगैरे. रमा नाईक, बाबू रेशीम आणि अरुण गवळी यांनी एक गँग पण बनवली होती, बी आर ए गँग, जी भायखळा परेल भागात ॲक्टिव्ह होती. पण रमा आणि बाबू यांचा पोलिसांनी एन्काउंटर केला. अरुण गवळीने आपलं बस्तान दगडी चाळीत बसवलं आणि त्याने ही कामं सुरूच ठेवली. अरुण गवळी हा कमलाकर जामसंडेकर यांच्या मर्डर केसमध्ये जेलात होता, सध्या बेलवर बाहेर आहे. रमा नाईकनेही अंडरवर्ल्डमध्ये मोठं नाव केलं, पण एकोणीसशे पंच्याण्णव साली विजय साळसकर यांनी त्याचा एन्काउंटर केला. आता जेव्हा मी गिरणी कामगारांच्या संपाचा विषय सांगत होतो तेव्हा दत्ता सामंत हे नाव घेतलं. गिरण्या बंद होऊन सोळा वर्ष झाली होती. सोळा जानेवारी एकोणीसशे सत्तावन्नला दत्ता सामंत आपल्या पवईतल्या घरातून संघटनेच्या ऑफिसला निघाले होते. ते आपल्या टाटा सुमो गाडीत बसले. तेवढ्यात काही अज्ञात माणसं तिथे आली आणि त्यांनी दत्ता सामंत यांच्यावर सतरा गोळ्या झाडल्या. त्यांच्या डोक्यात, छातीत आणि पोटात या गोळ्या घुसल्या आणि कामगारांचा नेता गेला. ते कामगारांसाठी झटत होते आणि त्यांचा जीव अंडरवर्ल्डमुळे गेला. त्यांच्या मर्डरची प्लॅनिंग छोटा राजनने केली होती, ज्याचं खरं नाव राजेंद्र निकाळजे. बेरोजगारी माणसाला कुठल्या थराला नेते हे याचं उदाहरण. अजून एक गोष्ट सांगू, मिल बंद पडल्या, अंडरवर्ल्ड संपुष्टात आलं, पण एकोणीसशे ब्याऐंशी साली घोषित झालेला तो ऐतिहासिक संप अजूनही मागे घेण्याची कसलीही अधिकृत घोषणा झालेली नाही. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.